आमच्याकडे आता जिल्हा परिषद इलेक्शनसाठी टोटल गट आणि छप्पन सीट्स आहे त्यामध्ये लोकसंख्याप्रमाणे जमाती आणि नागरिकांचं मागासवर्गीय याचे आरक्षण आम्ही काढ काड़, काढलं काड़, काढलं आहे लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीसाठी एक सीट निघाली जमातीसाठी चोवेचाळीस आणि ओबीसीसाठी सत्तावीस टक्केप्रमाणे पंधरा होती पण अकरा सीट उरली होती तर अकरा करण्यात ओबीसीसाठी आता एक सीट जी अनुसूचित जातीसाठी होती त्यासाठी दोन हजार एकोणीस मध्ये महिलांचं आरक्षण होता तर त्यामुळे आयोगाने आम्हाला जे निर्देश दिले आणि मार्गदर्शन केलंय त्याप्रमाणे ती सीट अनुसूचित जाती ओपन साठी ठेवली आहे अनुसूचित जमातीमध्ये पैकी बावीस सीटचं महिला आरक्षण करण्यात आलंय आणि ओबीसी मध्ये अकरा सीट्स पैकी सहा सीट्स महिलांसाठी रिझर्व्ह करण्यात आलीये मी फक्त सांगते की कोणती कोणती सीट अनुसूचित जमातीमध्ये पहिले जी बावीस आपले गट आहेत जे महिलांसाठी आरक्षित करण्यात आले अक्कलकुवामध्ये भगदरी अक्कलकुवामध्ये पिंपळकुटा अक्कलकुवामध्ये मोरखी अक्कलकुवामध्ये मोरंबा अकरानीमध्ये सावर अकरा मध्ये तेलखेडी अकरानी मध्ये तेल कात्री रेव्हेन्यू अकरानीमध्ये मांडवी बुजरू तळोदा मध्ये प्रतापपूर तळोदा मध्ये बोर शहादा मध्ये सुंडा नंदुरबार मध्ये नांदरखे नंदुरबार मध्ये धानोरा नवापूरमध्ये नवागाव नवापूरमध्ये भरडू नवापूरमध्ये खांडवारा नवापूरमध्ये मोगराणी नवापूरमध्ये चिंचपाडा नवापूरमध्ये कोळदा आणि नवापूरमध्ये गडद त्याचप्रमाणे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर याच्यासाठी जे स्त्रीचं आरक्षण आहे ते शहादामध्ये लोणखेडा शहादामध्ये मध्ये प्रकाशा शहादामध्ये सारंगखेडा शहादा मध्ये कहाटोळ शहादा मध्ये वडाडी चुकीच्या सांगितलं परत सांगते नागरिकाचा मागासवर्ग प्रवर शहादामध्ये लोणखेडा शहादामध्ये मध्ये प्रकाशा नंदुरबारमध्ये कोळदे नंदुरबारमध्ये खोंडामळी नंदुरबार मध्ये रनाळा नंदुरबारमध्ये मांडळ आता ही जी सगळी आरक्षण आहे याचा एक गॅझेट पण निघेल लोकांचे ऑब्जेक्शन नंतर तर ते पब्लिक डोमेन मध्ये आम्ही टाकू त्याचप्रमाणे पंचायत समिती सभापती आरक्षण जे होते ते आम्ही आज डिक्लेअर दि केले आहे तर ज्याचे ज्या ज्या पंचायत समितीमध्ये पहिले पुरुषांचं आरक्षण महिलांचं आरक्षण होता ते आता ओपन मध्ये करण्यात आले आणि जिथे ओपन होता ते महिलां आता महिलांसाठी रिझर्व्ह करण्यात आले तर आमच्याकडे पंचायत समिती कोणती कोणती महिलांसाठी आरक्षित केली येईल अक्कलकुवा अकरानी आणि शहादा ही तीन पंचायत समिती आता या इलेक्शनमध्ये महिलांसाठी रिझर्वड आहे आणि तलोदा नवापूर आणि नंदुरबार ओपनसाठी आहे थँक्यू